शांतारामने समोरच्या आरशात आपल्याच प्रतिबिंबावर नजर टाकली. अंगावरचा सफारी त्याच्या पोक्तवयाला शोभून दिसत होता. त्याने समाधानाने मान डोलावली. या सफारीचं काम तंबाखूसारखं असतं. तंबाखू जशी लग्नाच्या मंडपापासून ते मसणवाट्यापर्यंत कुठेच अवर्ज्य असते, तसेच सफारीचं असतं. सफारी घाला, डोक्याला फेटा बांधून वरातीत नाचा नाहीतर टपाशी बांधून माहितीत सामील व्हा, सगळीकडे शोभून दिसते. म्हणून शांताराम कामगिरीवर निघताना आवर्जून सफारी घालतो. तसेच शांताराम आणि काम याचे व्यस्त प्रमाण आहे. पण पोटाची आग आणि घशाची कोरड त्याला कामगिरीवर जाण्यास भाग पाडते. शांताराम साधा फिट माणूस. बायको असती तर चार घरची धुणी-भांडी करून त्याच्या पोटाची सोय तिने केली असती. पण दैव आड आलं. त्याच्या कामगिरीच्या लौकिकतेने लग्नाची दारच बंद करून टाकली होती. पोटापाण्यासाठी बिचाऱ्याला चोऱ्या कराव्या लागायच्या आणि चोराला बायको कोण देणार? पण त्याला त्याचे आता काहीच वाटत नव्हते. घरदार, बायको-पोरं, संसार यापासून तो मुक्त होता आणि त्यात तो समाधानी पण होता. कोणीतरी धंदा दांडगा काही गरीब कुटुंबातील काही पोरांचे लग्न लावून देण्याच्या निमित्ताने स्वतःची प्रसिद्धी करून घेणार असल्याचे गावभर लागलेले फ्लेक्स बोर्ड सांगत होते. शांतारामला ही संधी खुणावत होती आणि ती तो सोडणार नव्हता. काही तर हाती लागणारच होतं. वर गोडाचे जेवण, बोनस भव्य मंडप उभारण्यात आला होता. मुख्य प्रवेशद्वारावर कानापर्यंत तो थोबाड फाटलेल्या उर्मट चेहऱ्याच्या माणसाचा हात जोडलेला पांढराशुभ्र कपड्यातला बारबुट्टी कट आऊट बोर्ड स्वागताला उभा केला होता. डीजेच्या भिंती आणि बाकी वेगळं काहीच नव्हतं. नेहमीची लगीनघाई, माणसांची वर्दळ, तेच ते फेटे बांधणारा वन बाय वन टू फेटे बांधत होता. बगलेत कोऱ्या फेट्याची चावडी धरून जवळच एक पोऱ्या उभा होता. शांतारामने लगबगीने फेटेवाल्यासमोर खुर्ची गाठली. कोण फेटेवाला विचारतो मामा पर कुणाचा गौरीचा? बाहेरच्या बोर्डावर वधूवरांची नावे होती. त्यातले एक नाव शांतारामच्या लक्षात आले. फेटेवाल्याने टरटर एक फेट्याचे कापड फेटलं आणि भरभर त्याच्या डोक्याला गुंडाळले. त्या गुलाबी फेट्यात शांताराम आयटमबाज दिसत होता. चला, हा फेटा एकदा डोक्यावर चढला की माणूस व्हीआयपीसारखा मांडवभर फिरू शकतो हे शांतारामला ठाऊक होते. प्रथम त्याने एक चक्कर स्वयंपाकघरावर चालू असलेल्या कामातील मारली. मोठ्या जर्मनच्या पातेल्यात चार पोतं तेलाचा तवंग असलेली वांग्याची रस्साभाजी टरटरत होती. मंदात त्याच्या मसाल्याचा वास भरून राहिला होता. त्या दरवळीने शांतारामच्या पोटात भुकेने खड्डा पडला. तो तिथून बाहेर आला. त्या कानातील लागूनच काही खोल्यांसारखे आडोसे उभे राहिलेले होते. बहुधा बायकांना कपडे बदलण्याची सोय केलेली असावी. एका आडोशाच्या खोलीत त्याने डोकावून पाहिले. कोपऱ्यात एक लोखंडी पत्र्याची ट्रंक होती. तेवढ्यात कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो थरथरला. मायाला काहीच न करता पकडले गेलो. मामा, बबिता दिसत होती? खांद्यावर हात ठेवणाऱ्या 12 वर्षांच्या पोरीने विचारले. बबिता? हो, आत्ताच तिकडे किचनकडे दिसली होती. ती पोरगी उड्या मारीत निघून गेली आणि एक दांडगा माणूस त्याच्या रोखाने आला. त्याच्या अंगावरच्या पांढऱ्या फक्त खळीच्या शर्टवरून तो कार्यक्रमातील एक कार्यकर्ता असावा हे शांतारामच्या लक्षात आले. पाहुणं इथं काय करताय? तिकडे लगीन लागायची दंगल उसळली आहे. चला. अहो, इथं कोणी जरी पाहिजे लग्नात गुंतलेले तर सामानाकडे कोण लक्ष ठेवणार? तेबी खरंचय की. असल्या पब्लिकच्या कार्यक्रमात चोरटे घुसत्यात. तुम्ही ठेवा नजर, मी जातो मंडपात. तो टोणगा दूर केला. शांतारामला हायसे झाले. ट्रंकच्या कुलपाने शांतारामला फारशी आडकाठी केली नाही. आतमध्ये चार साड्या, खाली एक चार बांगड्या, कानातले आणि एक अंगठी त्याच्या हाताला लागली. बस झालं. फार हाय करण्यात मतलब नव्हता. वाह्यात ठिकाणी होतं. कधीही कोणीतरी टपकू शकणार होते. सटकावे हे उत्तम. तो झटक्याने बाहेर पडला. मंडपात लग्नाचे विधी चालू होते. एक ओळीत चार-सहा नवरा नवरी समोरच्या हवनकुंडातील गुरुजी सांगतील त्या गोष्टी आहुती देत होते. तो एका जोडप्यापाशी थांबला. त्याचे लक्ष जमिनीकडे गेले. त्याच्या पायाजवळ नव्या कोऱ्या रुमालात काही आभूषणे त्याच्या नजरेस पडली. जी बाई ते सांभाळत होती ती जरा बावळट असावी. समोर दागिने ठेवून मागे तोंड करून बाईस आपला नवरा कसा नालायक आहे हे पटवून देत होती. अलभ्य लाभ! शांतारामने तिथेच भस्कन मारली. कन्यादानासाठी कोण आहे? गुरुजींनी चौकशी केली. आसपास कुजबुज वाढली. कोणी पुढे येईना. बहुधा मुलीचा बाप नसावा. कोणत्यातरी जवळ बसलेल्या शांतारामकडे लक्ष गेले. हे काय, हे करतील कन्यादान? हो सफारीवाले, या असे मोहर घ्या. कन्यादानाच्या पुण्य पदरात पाडून सगळ्यांच्या नजरा शांतारामकडे वळाल्या. नाईलाजाने शांताराम कन्यादानासाठी उठून उभा राहिला. मुलीच्या हातावर पाणी घालताना त्याचं मन गलबलून आलं. कुंदाचा मामा आडवा आला नसता तर आपलेही लग्न झाले असते आणि आज आपलीही मुलगी या समोरच्या नवरीच्याच वयाची असती. असेच तिचे कन्यादान मी केले असते. अंगाखांद्यावर खेळवलेलं कोकरू कालपर्यंत न पाहिलेलं पोराच्या हाती सोपवताना त्याचे डोळे भरून आले. ओल्या डोळ्यांकडे हात नेताना तो मधेच थांबला.
गौरी, तुझं मंगळसूत्र. ती मागची बाई नवरीकडे पाहात किंचाळली. ती डोळे फाडून शांतारामच्या सफारीच्या वरच्या खिशाकडे पाहात होती. शांतारामने खाली मान करून खिशाकडे पाहिलं. त्यातून मगाशी घाईत वरच्या खिशात चढलेल्या दागिन्यातले एक मंगळसूत्र अर्धे खिशाबाहेर लोंबकळत होते. खिसा खालून ओसरल्यामुळे शांताराम विसरलाच होता. क्षणात गलबला झाला. चोर चोर असे ओरडणे चालू होते. लोक शांतारामवर तुटून पडले. लाथाबुक्क्या मारू लागले. पुरुष आणि बायका मिळेल त्या वस्तूने त्याची धुलाई करू लागले. थांबा समदे थांबा. नवरी जीवाच्या आकांताने ओरडली. क्षणभर सगळे पुतळ्यासारखे स्तब्ध झाले. आता जीव घेता का त्यांचा? पोलिसांना बोलवा. आपल्या भांड्याच मारून भुंगा करायला पाहिजेत. अरे, कायदा हाती नका घेऊ. मी मानते तेच करा. तोपर्यंत पोलीस आलेच. पोलिसांनी शांतारामला ताब्यात घेतले. त्याच्या डोक्याला मगाशी बांधलेला फेटा विस्कटून पडला होता. सफारीच्या चिंध्या अंगावर लोंबत होत्या. त्यातून त्याच्या कळवटलेल्या बनियनमधून भोक पडलेले दिसत होते. तो खाली मान घालून उभा होता. पोलिसांनी त्याची झडती घेतली. सगळे दागिने जप्त केले. या सगळ्या वस्तू तुमच्या आहेत का? त्यांनी गौरीला विचारले. एकदा त्या दागिन्यांकडे रोखून पाहिले. होय, माझे दागिने आहेत हे तुमचे. आज लग्नविधी झाल्यावर ठाण्यावर येऊन भामट्याच्या विरोधात तक्रार करा. आम्ही याला सोबत घेऊन जातो. लग्न येथे लागलंय, आहेर आम्ही याला देतो. त्याची काय बी गरज नाही. माझी काय पण तक्रार नाही. सोडा त्यास्नी. गौरी निग्रहाने म्हणाली. तेव्हा शांताराम सकट सगळे जण बुचकळ्यात पडले. काही तक्रार नाही. मुद्देमाल सापडून आता तुमची काही तक्रार नसेल तर याला सोडावे लागेल. तुमच्या अशा भेकड वागण्यानेच या चोराची हिंमत वाढते हे मात्र लक्षात घ्या. पोलीस निघून गेले. मंडपभर शांतता पसरली. पोरी, का वाचवलंस मला? अनेकांच्या मनातला प्रश्न शांतारामने गौरीला विचारला. बाबा, मी अनाथ पोर आहे. बाप काय राहतो ठाव नव्हतं. तुझ्या डोक्यातला ओलावा बघितल्यावर उमगलं मला बापाचं काळीज. त्या घडीपुरतं का होईना तू माझा बा होतास. तुझ्या डोळ्यातला बाप खरा नव्हता. घाटभर मी तुझी लेक झाली होते. तुझे उपकार फिटायचे नाहीत माझ्याच्यानं. एक लेक म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते म्या केले. काय लय मोठं उपकार न्हाई केलत. आता जा बाबा तू तुझ्या वाटनं. शांताराम खाली मान घालून निघाला. चार पावलं गेला नसेल तोपर्यंत गौरी दिवाळसणाला ये जावयाला घेऊन. तो बाप वाट बघत असेल. मान खाली वळवून शांताराम म्हणाला. आणि तेथे एक कुटुंब जन्मास आले. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.